विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा, 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता: मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
महात्मा फुले कॉलनी,पंढरपूर चाळ, कोल्हापूर चाळ, मिरज चर्च आणि बौद्ध वसाहत या परिसरात वंचितचे विज्ञान माने यांचा प्रचार. मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रचाराला अवघा एक दिवस उरला असताना विज्ञान माने यांच्या पूर्वी केलेल्या आंदोलकांची दखल घेत ग्रामीण भागामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. म्हैसाळच्या पाण्यापासून विज्ञान माने यांनी मोठं आंदोलन छेडलं होतं. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अनेक ठिकाणी कारवाई सुद्धा करण्यात आली होती. ट्रान्सफॉर्मचे विषय हाताळत अनेक शेतकऱ्यांना वर्षावर्ष प्रलंबित असणारा प्रश्न मार्गी लावून दिला होता. विज्ञान माने हे आक्रमक व जनतेच्या प्रश्नांना न्याय देणारा चेहरा असू शकतो, असं मत सर्वसामान्य मतदारांचं बनत चाललंय. पुढील काही दिवसात विज्ञान माने यांच्या रूपानं चांगला मताधिक्य घेत एक नवा चेहरा मिळेल, असं वातावरण सद्यस्थितीत दिसून येत आहे. सध्या अनेक उमेदवार रिंगणात असले तरी गेल्या अनेक वर्षात विज्ञान माने यांनी सातत्यानं सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर उठवलेला आवाज, यामुळे विज्ञान माने हे नेहमी प्रकाश झोतात राहिलेले आहेत. नेहमीच निकृष्ट कामावर आवाज उठवत अधिकाऱ्यांसह ठेकेदारांना जाब विचार हे कामं दुरुस्त करायला लावलेले आहेत. त्यामुळे या विधानसभेत विज्ञान माने यांना चांगलंच मताधिक्य मिळेल, असं चित्र दिसून येत आहे. काल रात्री तर विज्ञान माने यांना पंढरपूर चाळ, मिरज चर्च, कोल्हापूर चाळ, महात्मा फुले कॉलनी, बौद्ध वसाहत या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळालाय. येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मताधिक्य देणार असल्याचं यावेळी सांगितलंय. यावेळी नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून यावेळी वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, अशोक कांबळे, जयलाभ शेख, हरुण खतीब, मानतेश कांबळे, सागर आठवले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मध्ये प्रचार फेरी काढत असताना ज्या ज्या प्रभागात मी आता चाललोय, एक खूप चांगल्या पद्धतीने तिथं माझं स्वागत केलं जातं. सर्व धर्माच्या, सर्व समाजाच्या माणसांचा मला खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय आणि हजारोच्या संख्येनं, मला सांगायला आनंद होतोय की हजारोच्या संख्येनं लोक मला दररोज भेटायला लागलेत. माझ्याबरोबर प्रत्येक रॅलीला, प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करायला लागलेत. कारण की हा जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा जो लढा उभा राहिलेला आहे, मिरजेच्या स्वाभिमानाचा लढा उभा राहिलेला आहे, मिरजेच्या अस्मितेचा लढा उभा राहिलेला आहे, संविधान वाचवण्याचा उभा राहिलेला आहे, इस्लाम धर्म कुठंतरी वाचवण्याचा लढा उभा राहिलेला आहे, माणुसकी निर्माण करण्याचा लढा हा खूप मोठ्या ताकदीनं उभा राहिलेला आहे. कारण की वंचित बहुजन आघाडी विरुद्ध बीजेपी हे थेट लढत आपल्याला मिरज मतदारसंघात दाखवून देता येते. त्याच पद्धतीनं परवा दिवशी आमची जी रॅली होती, काही कारणं नसताना निवडणूक आयोगानं आमचे कार्यक्रम, सभा किंवा रॅली काही कारणं न देता थांबवायला लागलेत, रडीचा डाव खेळायला लागलेत, कुठंतरी हुकुमशाही पद्धत जी आहे हे दाखवून द्यायला लागलेत. परंतु मिरजकर जनता या 2 दिवसानंतर जे मतदान देणार आहेत त्या मतदानाच्या ताकदीनं त्यांनी दाखवून देतील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आम्हाला ताकद दिली, मताची जी ताकद दिली, त्यातून हे सर्व मनुस्मृती जी आहे ही कुठंतरी जळून नष्ट होऊन जाईल आणि समानता येण्यासाठी एक खूप मोठा लढा मिरजकर जनतेमधून आज उभा राहिलेला दिसतोय. कारण की मिरजेच्या जनतेचा अंदाज प्रत्येकजण म्हणतात की कोणाला आला नाही, परंतु यावेळी मिरजेच्या जनतेच्या मनातला उमेदवार मिरजकर जनता पुन्हा एकदा हाफिजभाई दत्तुरे साहेबांचा इतिहास दोरून कुठंतरी 15 वर्ष झालेल्या मॅच फिक्सिंग पासून या ठेकेदारांनी जे मिरजकर जनतेला 15 वर्ष झालं लुटलंय, मिरजकर जनतेच्या अस्मितेला लुटलंय, कुठंतरी दोन्ही पक्ष जे आहेत दंगलीतले आहेत, दंगलीच्या किंवा जातीभेद करणारे जे पक्ष आहेत या पक्षाला म्हणजे पूर्णपणे फेटाळून लावून संविधान वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला म्हणजेच मला खूप मोठ्या प्रमाणात मताधिक करेल आणि पूर्ण महाराष्ट्रातूनच आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे हा चांगल्या मताने निवडून आलेला दिसेल, हा मला विश्वास आहे. एवढंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.